नमस्कार मित्रांनो, तुम्ही आजकाल पाहतच आहात की भारतामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण भरपूर वाढलं आहे. लहान मुलांमध्ये सुद्धा कार्डियाक अरेस्ट आणि यंग जनरेशनमध्ये पण आपल्याला दिसत आहेत की खूप लोकांना कार्डियाक अरेस्ट बसत आहेत. तर भारतामध्ये त्याचं प्रमाण का जास्त वाढलं? बाहेरच्या देशामध्ये पण असे आहेत प्रमाण, पण तिथून लोक वाचतात. का वाचतात? कारण तिथल्या लोकांना सी पी आर देण्याची पूर्ण माहिती असते. आपल्या लोकांना सी पी आर म्हणजे बऱ्यापैकी नव्वद टक्के लोकांना सी पी आर म्हणजे काय हेच माहीत नाही आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ बघा. त्या मुलाला कसा कार्डियाक अरेस्ट आलेला आहे आणि त्याला त्याच्या जवळचे जे मित्र आहेत त्यांच्यापैकी एकाला सुद्धा सी पी आर म्हणजे काय माहीत नाही आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ बघा. तो रेड टी शर्टवाला मुलगा व्यवस्थित बॅडमिंटन खेळतोय आणि त्याला सडनली आता बघा तुम्ही, सडनली तो पडतोय. आता आता त्याच्या आजूबाजूचे सर्व मित्र गोळवतात, पण सी पी आर कोणालाच माहीत नाही. आता एक मित्र येतो, तो फक्त छातीवरती त्याच्या असं मारतोय. स्क्रीनवरती तुम्हाला बघितलंच, तुम्ही व्हिडिओ बघितला. त्या मुलाचं वय फक्त पंचवीस वय आहे आणि कुणाला सी पी आर माहीत नसल्यामुळे त्याची सडन डेथ झालेली आहे. आता कार्डियक अरेस्ट आणि heart attack हे दोन्ही वेगवेगळे आहेत. आता कसं आहे, प्रत्येकाला वाटतं की heart attack म्हणजे सेम. heart attack हे जास्त करून ज्यांच्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त असतं, हृदयामध्ये रक्ताची गुठळी अडकते, तेव्हा heart attack येतो. आणि कार्डियाक अरेस्ट म्हणजे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकल डिस्फंक्शन होतं हार्टमध्ये. म्हणजे आपल्या हार्टमध्ये एक इलेक्ट्रिक सप्लाय असतो हार्टमध्ये, तो सडनली ॲक्टिव्ह जास्त आपण खेळलो वगैरे, जास्त रॅपिडली हार्टबीट फास्ट झाले तर तो सडनली बंद पडण्याची शक्यता असते. तर ते कोणाच्या पण बाबतीत होऊ शकतं. पण जो तो ज्यावेळी तो सप्लाय बंद पडतो तर त्यावेळी इमिडिएटली त्या पेशंटला आपल्याला सी पी आर द्यावं लागतं. पण भारतामध्ये नव्वद टक्के लोकांना सी पी आर म्हणजे काय हेच माहीत नाही आहे. एखादा कोलॅप्स झाला, पडला असा कार्डियाक अरेस्ट येऊन, तर सर्वजणांना वाटतं चक्कर आले, ॲम्ब्युलन्सला वगैरे फोन करतात, तोपर्यंत तो टाईम निघून जातो सी पी आर देण्याचा. जर त्याच वेळेस जर एखाद्या व्यक्तीने जर जवळच्या सी पी आर दिला त्या व्यक्तीला, तर तो विदिन पाच मिनिटामध्ये ते तीन मिनिटामध्ये परत त्याचे चान्स असतात जगण्याचे. पण तो जो विंडो पिरियड असतो, म्हणजे तो त्याला वाचवायचा जो काळ असतो तो निघून गेलेला असतो आणि बाकीचे सर्व बघत राहतात आणि त्या व्यक्तीचा जीव यातून निघून जातो. तर भारतामध्ये याचे प्रमाण जास्त आहे, कारण की भारतामध्ये बऱ्यापैकी लोकांना माहीत नसल्यामुळे असे दरवर्षी सात लाख लोकांचा जीव चालला आहे कार्डियाक अरेस्टमुळे. तर मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ दाखवतो की सी पी आर कसा द्यायचा, तर तो प्रत्येकाने व्यवस्थित बघून घ्या की सी पी आर कसा द्यायचा, कारण की वेळ कधी कोणावर पण येऊ शकते. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो सी पी आरचा, तो फक्त तुम्ही बघून घ्या.
आता त्या एक लेडीज डॉक्टर आहेत, त्यांची सी पी आर देण्याची पद्धत तुम्ही फक्त बघा आता. ठीक आहे. त्यांनी चेस्टच्या मिडलला बरोबर हात ठेवलेला आहे व्यवस्थित. ठीक आहे. आणि त्यांचे दोन्ही हात स्ट्रेट आहेत आणि खांदा वगैरे एका लाईनमध्ये आणि त्यांचा शरीराचं अर्ध वजन पेशंटच्या अंगावरती आहे आणि दोन ते अडीच इंच ते दाबत आहेत आणि दर मिनिटाला शंभर ते एकशे वीस असं प्रेस केलेलं आहे त्यांनी फास्टमध्ये. ठीक आहे. तर ही योग्य पद्धत आहे सी पी आर देण्याची. ठीक आहे. तर तुम्ही व्यवस्थित परत व्हिडिओ रिव्हर्स करून बघू शकता की सी पी आर कसा दिलेला आहे त्या डॉक्टरांनी. तर खूप सोपं आहे सी पी आर देणं, खूप अवघड असं काय नाही आहे. तुम्ही एखाद्याचा जीव वाचवू शकता. ठीक आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुमच्या अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. नक्की तुम्ही जर C P R C P R शिकला तर खूप जणांचे जीव वाचवू शकता आणि भारतामध्ये सुद्धा याचे प्रमाण कमी होऊन जाईल. धन्यवाद.